मुस्लिम समाजाचे आरक्षण व इतर प्रलंबित असलेल्या मागण्या सोडवाव्यात यासाठी बुधवार दिनांक 31 जुलै रोजी परभणी येथे एकदिवसीय धरणे आंदोलन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत सादर करण्यात आले. उच्च न्यायालयाने मान्य केलेले आरक्षण ताबडतोब लागू करावे. मौलाना आझाद रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचा प्रस्ताव मंजूर करावा. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळेपर्यंत उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी शैक्षणिक फी मध्ये 50% शिष्यवृत्ती योजना सुरू करावी. मागासवर्गीय सहकारी संस्थांच्या धर्तीवर अल्पसंख्याक सहकारी संस्था स्थापन व नोंदणीसाठी कायदा करावा. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी उर्दू घर, मुस्लिम समाजासाठी सांस्कृतिक सभागृह उभारावे. न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा आयोग, सच्चर समिती, मेहमूद उर रहमान समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी ॲडव्होकेट विष्णू ढोले, ॲडव्होकेट इम्तियाज खान साहेब, नासिर भाई, अखिल मुल्ला, जाफर खासाब, नईमुद्दीन कोसळीकर यांच्यासह मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. MCN news मराठीकरिता माबूद खान, परभणी.
महाराष्ट्र शासनाने तत्कालीन विधानसभेमध्ये मुस्लिम समाजाला 5% आरक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीचं विधेयक पारित केलेलं होतं आणि त्या विधेयकाला मान्यवर उच्च न्यायालयाने सुद्धा शिक्षणामध्ये मुस्लिमांना आरक्षणाची अत्यंत आवश्यकता आहे असं आपलं मत नोंदवलेलं असताना आज पावे तो त्या आरक्षणाची अंमलबजावणी मात्र या सरकारने किंवा कोणत्याही सरकारने केलेली नाही. खऱ्या अर्थाने वंचित, दुर्लक्षित आणि शोषित असलेल्या या मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याकरिता 4 जुलै 2024पासून आमरण उपोषण आम्ही सेलूमध्ये केलं. 10 दिवस उपोषण करत असताना त्या ठिकाणी प्रशासनाने, शासनाने कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही. ज्या उपोषणाकडे गर्दी असते, ज्या उपोषणाकडे गर्दी जमा होते, त्या ठिकाणी मात्र शासनाचे मंत्री, मुख्यमंत्री त्या ठिकाणी त्या पायापाशी जाऊन बसतात आणि खऱ्या अर्थाने वंचित असलेल्या समाजाची केवळ मते घ्यायची आणि त्या उपोषणाकडे, त्यांच्या मूलभूत मागण्यांकडे दुर्लक्षित करायचं असं सरकारचा मानस या ठिकाणी दिसून येत आहे. खऱ्या अर्थानं मौलाना आझाद ट्रेनिंग आणि रिसर्च इन्स्टिट्यूटची स्थापना होणे गरजेचे असताना, मुस्लिम समाजाच्याकरिता या संस्थेची आवश्यकता असताना अत्यंत दुर्दैवाने मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं की गृह या वित्तमंत्री म्हणतात की मुस्लिम समाजाला या संस्थेची आवश्यकता नाही. अरे मग तुम्हाला आमच्या केवळ मतांची आवश्यकता आहे काय? आम्हाला सुद्धा अशा नेत्याची, वित्तमंत्र्याची आवश्यकता नाही असं आम्हाला यांना ठणकावून सांगावं लागणार आहे. प्रत्येक समाजाकरता महाज्योती, बार्टी आणि सारथी सारख्या संस्था असताना मुस्लिम समाजाला मार्टी का नकोय असा परखड सवाल त्या वित्तमंत्र्याला या ठिकाणी विचारला गेला पाहिजे. आणि केवळ आपण मतं देणारे लोक नाहीत तर आम्ही आमचे अधिकार मागणारे लोक आहोत हे सुद्धा या ठिकाणी आपण सांगणं गरजेचं आहे. मुस्लिम समाजाला 5% आरक्षण जोपर्यंत मिळत नाही, जे न्यायिक आणि मूलभूत आहे, तोपर्यंत हा लढा चालूच राहणार आहे. आज या ठिकाणी धरणे आंदोलन त्याच निमित्ताने आम्ही करत आहोत.
जस्टिस रहमान कमेटी और सच्चर कमेटी ने इस सर्वे में ये पाया। इसके बाद भी 2006 जो सरकार 2004 से 14 तक जिन्होंने हुकूमत की, मैं पिछले 20 साल की बात कर रहा हूँ, उसके बाद 14 से ये 24 आ गया। ये लोग एक दूसरे पर जो है सो शिकायत करते हैं कि इन्होंने आरक्षण को रोकने का काम किया, जो हमारा अधिकार है। इसके बाद आज मैं एक इस व्यासपीठ से विष्णु ढोले साहब को मुबारकबाद देना चाहता हूं कि उन्होंने मुस्लिम आरक्षण के लिए सेलू में 10 दिन का उपोषण किया और मुस्लिम आरक्षण के लिए कल से 1 अगस्त साखळी उपोषण सकल मुस्लिम समाज के तरफ से बेमुद्दत इसी ग्राउंड पर जंतर मंतर में रखा गया है। हम इस व्यासपीठ के माध्यम से ये मांग करते हैं, इस जिले के खासदार, आमदार, एमएलसी, राज्य के मौजूदा मुख्यमंत्री और राज्य के जो विरोधी पक्ष नेता है, वो ये क्लियर करे, मुस्लिम समाज को आरक्षण देंगे या देना नहीं चाहते, ये वो बात क्लियर करे। यहाँ से आगे सिर्फ और सिर्फ हिस्सेदारी की बात होगी। लोकसभा में मुस्लिम समाज ने राज्य के अलावा पूरे देश में एक साथ, जो राज्य में महाविकास आघाड़ी की सरकार थी और देश में इंडिया के नाम पर जो गठबंधन बना, उन्हें अपना बेलौस वोट देकर अपना फर्ज पूरा किया है। राज्य की आने वाले विधानसभाओं में ये पहले ये बात क्लियर हो जाए, मुस्लिम रिजर्वेशन के ताल्लुक से कौन कितना पॉजिटिव है। अब ये बात बिल्कुल चलने वाली है नहीं। मुस्लिम का वोट लेते हो और use and throw का मामला करके बाजू को सरकाया जाता है। एजुकेशन है, नौकरी है, उसके बाद।